नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महिलांसाठी सुरक्षित समाज असणे हा त्यांचा संविधानिक अधिकार आहे. स्वारगेट बस स्थानक पुण्यातील मध्यवर्ती अत्यंत गजबजलेल्या ठिकाणी स्वारगेट बस स्थानकात एका तरुणीवर बलात्कार होतो हे मानवतेला काळीमा फासणारे आहे. ही परिस्थिती बदलायची असेल तर आपल्याला समाज म्हणून यावर एकत्रित निषेध नोंदवायला हवा. महिला सुरक्षिततेची तिरडी काढून आम्ही धरणे आंदोलन केलं आहे. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथ्था.
मंगळवारी अ, पुणे स्वारगेट बस डेपोमध्ये एका महिलेवरती मुलीवरती जो अत्याचार झाला होता, त्या संदर्भात आज काही महिला आपल्या इथं स्वारगेट बस डेपोमध्ये काँग्रेसकडून आंदोलन करण्यात येते. त्या आंदोलनाच्या अध्यक्ष आहेत. आपल्याला या आंदोलनाच्या संदर्भात काय म्हणायचं आहे?
आम्ही हे आज जी तिरडी उचलली आहे ती महिला सुरक्षितते आणि एस टी महामंडळाच्या व्यवस्थापनाची तिरडी उचलली. आज आमचा तिरडी उचलण्याचा विषय हाच होता की सरकार जागं व्हावं, कुंभकर्ण होऊन झोपले. आज हे जे लाडकी बहीण योजना आहे हे एवढे सगळे आमच्या सख्ख्या भावांचे, सॉरी सावत्र भावांचे फोटो आहेत, तर या भावांना जाग व्हावी की आम्हाला आमच्या तोंडावर पैसे नका फेकू, आम्हाला सुरक्षा द्या, रस्त्यावर सुरक्षा द्या, बस स्टँडवर सुरक्षा द्या, कॉर्पोरेट सिटीमध्ये सुरक्षा द्या, कॅबमध्ये सुरक्षा द्या. आम्ही फक्त आमची सुरक्षा मागतोय. आज महाराष्ट्र आणि पुण्यामध्ये दर मिनिटाला एक बलात्कार होतोय, म्हणजे आणि छेडछाडची प्रकरणं तर वाढतच चालली. मग महिला आयोग करताय काय? न्याय का नाही मिळत? करा ना आरोपींना, दाखवा ना धडा, करा चौरंगा.
हे ह्या सगळ्या घटनेला तुम्ही कोणाला जबाबदार धरता?
या आजच्या आजची जी परवाची जी घटना झालेली आहे त्याबाबत ते बलात्कार झालाय नाही झालाय तो विषय नंतरचा आहे, पण आजच्या तारखेला महिलांवर पुण्यात आणि महाराष्ट्रात अत्याचार वाढले आणि त्याला आम्ही पूर्णतः सरकारला जबाबदार पकडू. कारण का तुम्ही कायदा करणार, तुम्ही कायदा राबवणार, तुमची पोलीस, तुमचा कोर्ट, तुमचं सगळे, मग का नाही शिक्षा? कायदा सुव्यवस्थेचा भीतीच राहिलेली नाहीये. एका क्षणामध्ये एक घटना घडते, एका क्षणामध्ये. त्या दिवशी तीन घटना घडल्या. ज्या दिवशी आज ही सकाळी घटना झाली, कॅब मधल्या ड्रायव्हरची असो, कोल्हापूरची असू दे, वंदना म्हात्रेंच्या मुलाची असू दे, त्यांनी बलात्कार केला. या घडतात कशा? हिंमत येते कुठून?
आता आपण बघितलं तर या स्वारगेट डेपोमध्ये तेवीस सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आलं. मग ह्याला डेपो वगैरे असं काय वाटतंय का तुम्हाला?
साफ खोट आहे. तेवीस लोक त्यांनी कोण दाखवते माहिती नाही. आम्ही जेव्हा जेव्हा इथे येतो तीन ते चार सुरक्षा रक्षक असतात आणि हे काय सुरक्षा रक्षकच प्रायव्हेट दंडा घेऊन उभे राहिले, नुसतं इकडे तिकडे बघतात. त्यांना त्यांना पंधरा हजार पगार आहे, दहा हजारावर सही घेतात. ते काय काम करणार सुरक्षेचं महिलांचं?
म्हणजे असं तुम्हाला म्हणायचं की प्रशासनाकडून त्यांना पंधरा हजार पगार देऊन दहा हजार केले.
त्यांचा ठेकेदार. हे बघा, आता बस चालू, आता जागा झालं. इतके दिवस गांजा मारून पडले होते, आज तुम्ही स्कॅब गाड्या काढताय.
बघा, हे बस डेपो मधला गाड्या काढून चालू आहे त्यांच्या, म्हणजे प्रशासनाला समोर बघा ते बंद पडलेल्या बसची अवस्था अशी चालवली आहे त्यांची.
हे यांचा
आज आपण पाहत आहोत की स्वारगेट बस डेपो मध्ये बंद अवस्थेतल्या बस आहेत या.
हे लॉजिंग होतं, इथं वेश्या व्यवसाय चालायचा. म्हणजे हे तुमचं लॉजिंग याच्यात तुम्ही पैसे कमावता स्वतः लेडीज असून.
ते परिवहन मंडळ आता जागा झाले असं त्यांचं म्हणणं आहे. तर ह्याच्यावरती तुम्हाला काय प्रतिक्रिया द्यायची?
मला हे म्हणायचं आहे, उप हे गृहराज्यमंत्री इथं आले होते, त्यांच्या मेंदूला लकवा मारला.
चालेल, हा बोला.
गृहराज्यमंत्री इथे येऊन गेले, त्यांच्या मेंदूला लकवा मारलाय की त्यांचा मेंदू जड बुद्धीचा मला माहिती नाही. तुम्हाला दिसत नव्हतं हे झाल्यानंतर या गाड्या पडल्यात? आजच्या तारखेला या गाड्या हे बाहेर काढतायत. म्हणजे या गाड्या म्हणजे लॉजिंग होतं, वेश्या व्यवसाय, दारू पिणं, जुगार, पत्ते खेळणं, अवैध धंदे चालवण्याचा हा अड्डा व्यवस्थापनाने केला होता. एक महिला व्यवस्थापक असताना तिला लाज वाटली पाहिजे की इथं महिलांना सुरक्षा नाहीये. उद्या तिच्या जर मुली बाळी बाहेर आल्या, त्यांच्यावर जर असा झाला काही प्र- अतिप्रसंग तर ती काय करेल?
काल आरोपीला कोर्टात हजर केलं होतं. आरोपीच्या वकिलांनी हे सांगितलंय की हे दोघांचे त्यांच्यासमोर.
बारा आणि काही स्टेटमेंट दिले की संमतीने हे प्रकार झालेले आहे.
हे बा, वकील वकिलाचा धंदा आहे आरोपींना वाचवणं. ज्याचा पैसा घेतात त्याचं ते मीठ खातात, त्यामुळे ते बोलत असतील. आता बारा दिवसांनी कस्टडी संपल्यावर कळेल खरं काय खोटं काय. पण अवैध धंदे तर आता तुम्ही पाहिलं ना, कॉन्डम पडलेत आतमध्ये, अंतर्वस्त्र पडलेत, बेडशीट पडलेले आहेत, त्याचं काय?
ह्या सर्व वस्तूंना बेजबाबदारपणा धरून प्रशासनाला धारेवर धरलं जाते. आज आपण पाहत आहात की अ, आपल्या काँग्रेसकडून हे आंदोलन करण्यात आलंय. ह्याच्यावरती आपली प्रतिक्रिया आपण त्यांनी आपल्याला कळवलेली आहे.